फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहेत लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. Kankavli नगरपंचायतच्या निवडणुकीतील वॉर्ड नंबर पंधरा हा कणकवली शहरात सध्या चर्चेचा विषय बनून राहिलेला आहे, कारण या वॉर्डमधून नाईक कुटुंबियांमधील शहर विकास आघाडीतील संकेत नाईक हे संकेत नाईक यांना टक्कर देण्यासाठी भाजपाच्या वतीनं निवडणूक रिंगणात उतरले आहेत, ते म्हणजे अमोल रासम. अमोल रासम हे ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत, उच्च विद्याभूषित आहेत आणि स्वतः एक शिक्षक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तसेच युवा उद्योजक म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. आपल्यासोबत आहेत अमोल रासम. अमोलजी, सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देतो आहे आमच्या वतीनं.
धन्यवाद.
अ, तगडी लढत म्हणून बघितलं तर ह्या पंधरा नंबर वॉर्डकडे पाहिलं तर, कारण तसं पाहता पंधरा नंबर वॉर्ड हा ग्रामपंचायत कणकवली असल्यापासून नाईक कुटुंबियांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आहे आणि अशावेळी आपण भाजपाच्या माध्यमातून नाईक कुटुंबियांपैकी संकेत नाईक यांना लढत देत आहे, काय सांगाल?
नक्कीच नाईक कुटुंबांचा बालेकिल्ला हा मानला जातो, पण कसं आहे माहीत आहे, पहिलं माझे आजोबा सांगायचे त्या झाडावर भूत आहे, माझे वडील गेले नाहीत, त्यामुळे मी आता त्या ठिकाणी गेलो तर पाहिलं तर ते भूत नाही आहे. म्हणजे हा बालेकिल्ला हा नायकांचा नाही आहे, मतदार राजा हा सुशिक्षित आणि सुज्ञ आहे, त्यामुळे बालेकिल्ला म्हणता येणार नाही. ह्या आधी तो एक फुगा होता आणि येत्या दोन डिसेंबरला ह्या बालेकिल्ल्याचा फुगा मी व्यवस्थित फोडेन.
तसं बघितलं तर कणकवली शहरात पंधरा नंबर वॉर्डकडे या आणखीन वेगळ्या अँगलने बघितलं जातं आहे की एक तगडा उमेदवार, त्यांच्यासोबत एक नवखा उमेदवार, अशा पद्धतीने सुद्धा, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नौका उमेदवार आहे. सुशांत नाईक यांचे लहान बंधू हे संकेत नाईक आहेत, त्यामुळे जसा मी नौका आहे तसा संकेत नाईकही नौखा उमेदवार आहे. तरी पण त्यांना लढाईच्या शुभेच्छा. कुठलीही लढाई जेव्हा ऑन फील्ड होते, म्हणजे निवडणूक रिंगणात आम्ही दोघेजण उमेदवार म्हणून आहोत, कोणतीही लढाई ही सोपी नाही, कोणतीही लढाई ही कठीण नाही, त्यामुळे ॲक्च्युअल फील्डवर आम्ही दोघेही समसमान आहोत.
मतांची विभागणी, मतदारांचा कौल हा येत्या तीन डिसेंबरला आपल्याला दिसणारच आहे, त्याबद्दल कोणतेही दुमत नाही. नौखा म्हणण्याचा मला तरी वाटतं की आता ती घाई होईल. नौके सगळेच असतात. प्रत्येक लढाई, प्रत्येक परीक्षा ही त्या उमेदवारासाठी नवीनच असते, त्यामुळे नौका हा इश्यू येत नाही.
अमोलजी, अत्यंत आपण मुलाखतीदरम्यान सांगितलं की नौखा इश्यू येत नाही. प्रत्येक लढाई, प्रत्येक पेपर हा खरं म्हणजे नवीन असतो, परंतु तो पेपर सोडवण्यासाठी काही आपण होमवर्क करत असतो.
बरोबर.
सेल्फ स्टडी असेल म्हणा किंवा म्हणा ते गायडन्ससुद्धा घेत असतो. गायडन्स करण्यासाठी तुम्हाला समीर नलावडेसारखे मार्गदर्शक आहेत, जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, भाजपचे कैक पदाधिकारी आहेत, एक थिंक टँक आहे जे तुमच्या बाजूने आहे. होमवर्क शेवटी आपला विद्यार्थ्याचा महत्त्वाचा असतो आणि नगरसेवक पदाचे उमेदवार असलेल्या आपण या लढतीमध्ये सुद्धा कुठल्या होमवर्कने खरं म्हणजे उतरताय, काय विकास कामं राहिली आहेत नेमकी, काय आपला होमवर्क झाला आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही आणखीन पाच वर्षांमध्ये नाथ पै नगर आणि शिवाजीनगर हा जो वॉर्ड क्रमांक पंधरा आहे त्याला कुठल्या विकसित बिंदूवरती आपण पाहताय?
नक्कीच अतिशय सुंदर प्रश्न आपण विचारलात. याचं मी असं उत्तर देईन की होमवर्क कुठला, डिसेंबर दोन हजार चोवीस साली मी भाजप या राष्ट्रीयकृत पक्षात अधिकृतरित्या काम करण्यास चालू केले. त्यामुळे तेव्हापासून आत्तापर्यंत अकरा महिने झाले. अकरा महिन्यात आपण जो सांगताय तो होमवर्क नक्कीच झाला आहे, होमवर्कही झाला आहे आणि त्या होमवर्काची पाठपुरवणी असते, रिपीट तोही झालेला आहे.
रिव्हिजन पण झालंय.
रिव्हिजन पण अगदी बरोबर बोलला की रिव्हिजन पण झालेली आहे. काय होत होतं बरे, माझ्याकडे पुस्तकं आहेत, ह्या रिव्हिजनची पुस्तकं आहेत, मी पुस्तकं वाचतोय, पण अचानक काय होतं, पंधरा नंबर वॉर्डचा पेपरच पाच मिनटं आधी काढून घेतला जात होता. इन शॉर्ट सांगायचं तर पूर्ण नगराध्यक्ष आणि इतर मेजॉरिटी बॉडी ही भाजपकडे होती आणि पंधरा नंबर वॉर्ड हा कायम एक विरोधात असलेला वॉर्ड आहे, त्यामुळे शंभर टक्के विकासाला खूप असलेला होता. तरी पण माननीय नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी नाथ पै नगर जरी बघा एखाद्या गोष्टीतून आउटपुट नसतानाही नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी बाहेरून निधी आणून पंच्याहत्तर लाखाचा रस्ता तिथे गेला आहे, वीस लाखाची अंडरग्राऊंड लायटिंग म्हणजे पथदिवे तिथे केले आहे, तिथलं ब्रिज असेल, बाकी सगळ्या गोष्टी केल्या आहेत. शिवाजीनगरसाठी सेम कंडिशन, शिवाजीनगरचा हा जो पाच नंबर शाळेचा आहे तिथे लाईटच्या समस्या आहेत, स्वतः नगराध्यक्ष त्या त्याच्या जातीनिशी लक्ष घालून आहेत. इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते आचारसंहितेमुळे होत नाही, लगेचच त्या गोष्टीबद्दल दखल घेतली आणि होमवर्क म्हटलात तर होमवर्कच्या बाब बाबतीत मी नक्कीच उजवा आहे, कारण इलेवन्थ अवरला ही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही. त्याची उपाययोजना ही डिसेंबर दोन हजार चोवीसपासूनच चालू झालेली आहे.
थोडक्यात ही अनसीन पॅसेज किंवा अनसीन क्वेश्चन्स असे नाही आहेत, त्याचा होमवर्क तुमचा परफेक्ट झाला असं तुम्ही म्हणताय. काय वाटतंय की कुठल्या गोष्टी येथील नगरसेवक जे राहिले आहेत पूर्वीचे त्यांनी करणं गरजेचं होतं? जसं आपण म्हटलात की सत्ताधाऱ्यांकडनं म्हणजे भाजपाकडून विरोधी नगरसेवक असताना सुद्धा पंच्याहत्तर आणि जवळपास कोट्यवधीचे विकास कामं ह्या भागामध्ये झाली. मग येथील स्थानिक नागरिक जे नगरसेवक झाले होते त्यांनी त्यांची सत्तासुद्धा आली होती खरं म्हणजे नगरपंचायतमध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा.
बरोबर बरोबर.
मग इथून विकास गंगा का सुरू नाही झाली? मतदारांना असला हवा असलेला अपेक्षित असा विकास जो का असेल तो का होऊ शकला नाही, काय वाटतं?
अगदी नक्कीच तुम्ही बोलताय, पण ह्या बाबतीत मी असं म्हणेन, ह्याच नाण्याची दुसरी बाजू म्हणतोय, मागे काय झालं यापेक्षा पुढे काय करीन याबद्दल मी फोकस करीन. जुन्या नगरसेवकांनी काय केलं यापेक्षा मी आता काय करेन, विजनरी. जसं की मी पेपरमध्ये वाचताना वेंगुर्ले नगरपंचायती पंचायत नगरपालिका ही देशात स्वच्छ नगरपालिका म्हणून अवॉर्ड मिळवून जाते, का माझी कणकवली होऊ शकत नाही? का मी क कणकवलीचा नागरिक ह्याबद्दल पाठी आहे? ह्या गोष्टींवर विचार केला पाहिजे. मागे काय झालं, त्यांनी काय केलं, काय त्यांच्या चुका होत्या, चुका काढण्या हे योग्य वेळ नाही. यापुढे आपण कोणती इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे याबद्दल एक विजनरी नजरेने किंवा विजनरी ठेवून मी पुढचा आपल्या प्रभागाचा, प्रभाग क्रमांक पंधराचा जास्तीत जास्त पर्यायाने कणकवली शहराचा किती जास्तीत जास्त विकास करता येईल याबद्दलच मी नक्की प्रयत्नशील राहील. नगराध्यक्ष समीर नलावडे, पालकमंत्री, सुदैवाची गोष्ट आहे कोणताही निधी आपल्याला मागून घ्यावा लागत होता, आज पालकमंत्री स्वतः आपल्या ह्या वॉर्डात आहेत किंवा ह्या शहरातले आहेत, मंत्रिपद आहे, निधीची कमतरता नक्कीच भासणार नाही. आता तुम्ही बघाल आघाड्या युत्या किती होतील, पण कणकवली शहराचा, सिंधुदुर्गाचा विकास, या विकासामागे एकच नाव आहे, ते म्हणजे राणे कुटुंबीय.
अमोलजी, आपण आत्ता असं म्हणालात की जुन्या नगरसेवकाकडनं काय चुका झाल्यात यापेक्षा यावर भाष्य करण्यापेक्षा पुढील पाच वर्षांमध्ये मी जेव्हा उमेदवार म्हणून मतदारांना आवाहन करणार आहे की पुढील पाच वर्षांसाठी मला एक वेळ संधी द्या, तर ती संधी का द्यावी मतदारांनी? असा कुठला विकासाचा अजेंडा आपण मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहात? आमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
नक्कीच मतदार बंधू भगिनींना येत्या दोन डिसेंबरला आपल्याकडे दोन हजार पंचवीसच्या नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होईल. त्यावेळेला जी विकासाची आता नक्कीच इथे बघित बघायला गेलात तर कोकण रेल्वेचं अतिशय जवळचं मोक्याचं असं कणकवली रेल्वे स्थानक आहे. आमदार नितेश राणे यांनी सोडलेली विकासाची ट्रेन विकासाची कोकण रेल्वे, त्याचं इंजिन आहेत आपले नगराध्यक्ष समीरजी नलावडे. पंधरा नंबर डब्याचं नक्कीच रिझर्वेशन करा आणि ह्या विकासाच्या ट्रेनला भरधाव वेगाने जाण्यासाठी इंजिन आणि पंधरा नंबर डबा, पंधरा नंबर डबा म्हणजे आपला प्रभाग हा फास्ट विकासाच्या रुळावर चालायला हवा, तर इंजिनला तेवढ्याच गतीने द्यायला बळ द्यायला हवं. त्यामुळे इंजिन जेवढं फास्ट चालेल तेवढीच विकासाची रेल्वे आपली सुसाट जाईल. आता तुम्ही विचारलेला प्रश्न की विकासाचं काय व्हिजन आहे, विकासाचं रस्ते. आज मी एक ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. सस्पेन्शनचं काम चेक करताना मी मला शोधावं लागतंय की कुठल्या रस्त्याला खड्डे आहेत. सस्पेन्शनचं काम चेक करताना खडबडीत रस्त्यावर गाडी चालवावी लागते, तो मला मिळेना म्हणून कुठल्या तरी आड वाटेला जिथे विकास कामांना खो घालणारी काही अतृप्त माणसं आहेत जी समाधानी नाही, त्या ठिकाणी मला जावं लागलं आणि चेक करावं लागलं. तेही शहरात मिळालं नाही, शहरापासून रिमोट एरियात मला जावं लागलं. ही खरोखर मला लांब जावं लागलं, पण विकासाची मुहूर्तमेढ ही कणकवली शहरात कशी पेरली आहे आणि याच विकासाच्या मुहूर्तमेढीवर किंवा या पायावर मी कळस चढवण्याचं नक्कीच काम करेन.
जसं बघितलं तर अंतर्गत काही रस्ते आहेत, त्याच्यासोबतच काही पाणंद रस्ते असतील म्हणा किंवा काय, मोठ्या अपेक्षा नसतात खरं म्हणजे नागरिकांच्या.
नक्की.
मूलभूत सुविधा तुम्ही त्यांना रोज पाणी द्या मुबलक, आरोग्याची व्यवस्था चांगली ठेवा, स्वच्छता नीट ठेवा, त्याच्यासोबतच वीज पाणी द्या, शिक्षण चांगलं द्या आणि महत्त्वाची गोष्ट की ज्या काय अठरा नागरी सुविधा आहेत त्याच्या पलीकडे एकोणीसावी त्यांची मागणीच नसते खरं म्हणजे.
येस, नसते, अजिबात नसते. बरोबर आहे.
त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच अठरा नागरी सुविधा देण्याबद्दल एक नगरसेवकाच्या काय ड्युटीज आहेत, what was the duties of the corporator, ह्या आधी नक्कीच अभ्यासल्या पाहिजे. काही ठिकाणी असं सांगितलं जातं की इथली स्ट्रीट लाईट लावून देतो, स्ट्रीट लाईटचा बल्ब गेला आहे, ह्या नागरी सुविधा नाही. रस्ते, पाणी, अठरा नागरी सुविधा आहेत. ड्युटीज ऑफ नगरसेवक म्हणजे काय येतं, त्या भागाचा विकास, सर्वांगीण विकास हा नुसता रस्ते, दळणवळणाचे साहित्य हे आहेत, परंतु उपाययोजना जसं की ड्रेनेज सिस्टीम आहे, बाकी स्वच्छता आहे, ह्या गोष्टींवर नक्कीच सॅनिटरी सेफ्टी आहे, ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या
अखेरीस शेवटचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला की मतदारांना आपण काय सांगाल? तुम्ही स्वतः कमळ निशाणीवरती निवडणूक लढताय, त्याच्यासोबतच तुमच्यासोबत नगराध्यक्षसुद्धा समीर नलावडे. तर एक दुसरी बाजू बघितली तर तुमच्याकडे कमळ निशाणी आहे, विरोधकांकडे निशाणीच नाही आहे.
येस, ओके.
एक प्रकारचे दिशाहीन चाललेलं आहे सगळं. <laughs> काय सांगाल, काय आव्हान?
आपण सगळे सुज्ञ नागरिक आहात.
यू पी बिहारमध्ये पहिला झाला मुद्दा, देशाचं बोलतोय मी, पहिला झाला मुद्दा E V M machine faulty. लोकसभेत विरोधकांना बहु बहुमत मिळालं, ई व्ही एम मशीन छान. त्याच्यानंतर आले दुबार खोटे मतदार, तेही आता ह्या बिहारच्या निवडणुकीत, यू पी बिहारच्या निवडणुकीत तोही फुगा फुटलेला आहे विरोधकांचा. आता नवीन काय तर समोरचे भ्रष्टाचारी, काही दिवसांपूर्वी भ्रष्टाचारी नव्हते, आता सत्ताधारी भ्रष्टाचारी झाले. ह्या निव्वळ वल्गना आहेत, त्या त्या वेळेला सुचलेलं एखादं वाक्य आहे, तो अजेंडा आहे. सन्माननीय नितेश राणे आणि नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आम्हाला एकच प्रोजेक्ट करा, आपल्याला विकास कामांवरच बोलायचं आहे, विरोधकांच्या कुठल्याही वाक्यांवर रिप्लाय नाही किंवा कोणतीही प्रतिक्रिया नाही. आपण विकासाची कामं केली. सुज्ञ नागरिक, मतदार बंधू भगिनी हे विकासाचंच धोरण समोर ठेवून येत्या दोन हजार पंचवीसची नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक आहे, दोन डिसेंबरला त्याचं मतदान आहे, तीन डिसेंबरला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे.
तर हे होते वॉर्ड नंबर पंधरामधील भाजपाचे नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल रासम. त्यांनी म्हटलंय की कणकवली नगरीचा विकास करायचा असेल तर पालकमंत्र्यांनी सोडलेली विकासाची ट्रेन, ज्याचं इंजिन नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले समीर नलावडे यांच्या हातात द्यायला हवं. या ट्रेनचा पंधरा नंबरचा डबा जो आहे तो म्हणजे नाथपैनगर आणि शिवाजीनगर वॉर्ड नंबर पंधरा. त्याचा विकास करायचा असेल तर सत्ताधाऱ्यांसोबतच आपणास जायला हवं, तरच आपणास अपेक्षित विकास जो बिंदू आहे तो गाठता येईल. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांकडे जाणार आहोत, अन्य कुठल्याही निगेटिव्ह मुद्द्यावरती आम्ही प्रचार करणार नाही, असं सांगतानाच कमळ या निशाणीवरती मतदान करून नगरसेवक पदासाठी स्वतःला आणि नगराध्यक्ष पदासाठी समीर नलावडे यांना विजयी करण्याचं आवाहनसुद्धा अमोल रासम यांनी केलेलं आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.